नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक अपघाताची ब्रेकिंग बातमी आपण येवला नांदगाव रस्त्यावरून पाहत आहोत. येवला तालुक्यातील नगरसूल येथे येवला नांदगाव रस्त्यावर गंडाळ वस्तीजवळ कापूस घेऊन जाणारा एक ट्रक पलटी झाल्यानं 3 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. यात दोघांची प्रकृती नाजूक असून त्यांना उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती अशी की मनमाड येथील पूल कोसळल्यामुळं नांदगाव मार्गे मोठ्या वाहनांची वाहतूक वळवण्यात आलेली आहे. मात्र या येवला नांदगाव रस्त्यावर अधिक वर्दळ झाल्यानं गंडाळ वस्तीजवळच्या टर्नवर हा कापसाचा भरलेला ट्रक वेगात असताना पलटी झाला. यात चालक व क्लीनर हे दोघेही जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघात झाल्याचं कळताच गंडाळ वस्ती शेजारील अभय दिवे, संतोष गंडाळ, अमोल गंडाळ आदींनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीनं मदतकार्य केलं. तसेच त्यांना उपचारासाठी दवाखान्यातही पाठवलं. परमार कल्पेश मतिवाल आणि योगेश कमलेश परमार असं दोघांचं जखमींचं नाव असून दोघेही गुजरात राज्यातील राहणारे असल्याची माहिती मिळाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला. सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा. एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला.